जामखेड पासून 11 किलोमीटर लांब हे मंदिर आहे. तर मंदिराचं नाव वगैरे तुम्ही बघितलंच असेल थंबनेल वरती. तर आता आपण एक 15 मिनिटात नाही 5 मिनिटात आपण जाऊयात. तर तुम्हाला दाखवतो रस्ते वगैरे कसे आहेत काय आहेत ते.
रामेश्वर मंदिर इथं का? नाही नाही, मग तिकडून रोड आहे का त्यो? मग हे मंदिर कुठलं आहे?
आम्हाला वाटलं आम्ही चुकलो, पण नाही, ते मारुतीचं मंदिर आहे आणि इकडे रामेश्वर मंदिर आहे खाली.
आता इथून उतर आणि इथून उतरायचं ना असं. चला.
टप्पे खूप मोठे मोठे आहेत आणि टाइम लागेल जरा जायला असं वाटतंय. अर्धा तास जायला लागेल असं म्हणता येते. आणि गाडी तिकडून आणू शकत नव्हतो, कारण काय ना बघा, खाली बघून चालावं लागतंय मला. खूप मोठा टप्पा आहे. मला समजत असेल त्यात मी 5 फूट 5 इंच हाईट सांगितलं होतं, पण जाऊ दे आता काय. विकिपीडियाचं पेज म्हणलं होतं, मला हाईट कळलंच. तिकडून गाडी आणली असती पण तिकडे बिबट्या असतो. तर आता इथून छोटासा पूल आहे, त्या पुलावरून पलीकडे जायचंय. पूल नाही आहे, छोटासा रस्ता आहे तो. इथून दिसतोय मला थोडासा. मी तर खरंच लय डेंजर आहे, एवढं गरम होत आहे प्रमाणाच्या बाहेर. आत्ता 5 मिनिटापूर्वी एवढं एवढंसं चाललो आम्हाला, तरी पण एवढी झाडं वगैरे आहेत तिथे सगळीकडे.
आणि ही आणले का रामाने मंदिर ही?
हनुमानाने
जय जय राम.
काशीवरून ही पिंड आणली का हनुमानाने?
रामाने हनुमानाला सांगितलं मला इथं पूजा करायची, अशी जाऊन पिंड घेऊन ये.
आणि मामा
हनुमानाला यायला वेळ लागला ना, म्हणून ती वाळूची ती केली रामाने
त्यांनी
आतमधली
ती. नंतर हनुमान घेऊन आलेली इथं स्थापन.
इथं स्थापन केली. हे कृष्णाचं मंदिर आहे इथे आतमध्ये छोटस, हे बघा.
वाकायचं नाही.
तर मी कृष्णाला सांगितलंय मला काय हवं आहे ते, बघू आता काय होतंय. तुम्ही बघत असाल एवढं गरम होतंय, थोडंसं चाललं तरी घाम आला. मंदिराचं वगैरे दर्शन झालं, आतमध्ये फोटो काय अलाउड नव्हते जास्त, म्हणून लांबून लांबून मी व्हिडिओ घेतले झूम करून. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये ते ब्राह्मण काका का पुजारी काका कोण होते ते म्हणले नका घेऊ फोटो. एवढं भारी वातावरण आहे इथं, एवढं निसर्ग असं म्हणजे एवढं काय म्हणतात हिरवळ आहे तरी पण एवढं गरम होतंय. हे बघत असाल तुम्ही, घामच घाम दिसताना. आता एवढी मोठी चढाई चढायची, अर्धा तास जाईल असं वाटतंय, अंदाज आहे, बघू.
बरं का, पाय वाजते घसरते का?
चप्पल हातात आहे.
मला म्हणले बोट ठेव, तो पण बोट ठेवायचा ना.
एक चप्पल घातली दम लागला तर 2 मिनिटं दम.
हे बघा, अख्खा घामाघूम झालोय मी. चढता पण आहे ना, नुसता दम लागतोय. विचार करा, काय काय माणसं रोज येतात तिथे पाया पडायला. आम्ही एक दिवस आलो, आम्हाला चालतंय ना. हे बघा घाम निघत. बघा मंदिर दिसतंय इथून. फोटो वगैरे काढले, तिथं फोटोच नाही काढला मी. घाई आहे खूप, दम लागला एवढं, नुसता घाम घाम. किती वेळ सांगू तुम्हाला, काहीच कळेना मला नाही तुम्हाला. हे बघा, हे असे 3 टप्पे आहेत तिथे. अजून हा एक टप्पा, मग आम्ही वर पोहोचणार, म्हणजे पोहोचूच. आणि असं मंदिर एवढं भारी निसर्गात मंदिर आहे. तिकडून पण पायऱ्या आहेत, तुम्हाला थांबा दाखवतो मी. तिथून अशा इथे बरोबर मंदिराच्या इथे येतात. आणि एक रोड देखील आहे, पण तिथनं यायची भीती अशी आहे की तिथे बिबट्या वगैरे असतो, त्यामुळे आम्ही त्या रोडने ना आलो नाही तर आम्हाला एवढे चढायची गरजच नसते. पण आम्हाला पुन्हा तिकडे जामखेडला जावं लागलं असतं, त्यापेक्षा जाऊ दे, हेच चांगलं झालं. कळालं तरी आपला फिटनेसची काय लेवल आहे हे असं ट्रेकिंग केल्यावर अंदाज येतो. चला आजोबा येतो, लय घामाघूम झालो, नुसतं गरम होतंय. अहो एवढी झाड आहेत तरी पण नुसतं घाम, ऊन लय. हा हा ना, चालतंय, चला
पण आलोय, पुण्याहून आलोय, लग्नाला चाललोय इकडे पाठवद्याला. हा बसला काय? जय रामेश्वर महाराज.
चला, रामकृष्ण हरी.
हा.
हा, मोबाईल फुल गरम झालाय. कसा वाटला हो ब्लॉग नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मला माहिती आहे, बघतो आता, मला काय एवढं माहित नाही, पण सगळे डिटेलिंग थोडी थोडीशी ऍड करेल मी, जेवढी भेटेल तेवढी. चला बाय बाय.